नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आपण U P S C mains दोन हजार चोवीसच्या पेपर दोनचं ॲनालिसिस करतो आहे. त्याच्यामध्ये आपण पहिल्या व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक एक ते दहाचं ॲनालिसिस केलेलं आहे. ह्या पहिल्या दहा प्रश्नाचे उत्तर तुम्हाला दीडशे शब्दात लिहायची होती आणि दहा गुणांसाठी लिहायची होती. तर पेपर दोनमधले प्रश्न क्रमांक अकरा ते वीस हे जे दहा प्रश्न आहेत, तर या दहा प्रश्नाचे उत्तर तुम्हाला अडीचशे शब्दात पंधरा मार्कांसाठी लिहायचे आहेत. जर का व्हिडिओ एक तुम्ही याच्या अगोदरचा पहिला पार्ट पाहिला नसेल तर तो पहिला पार्ट सर्वप्रथम पहा आणि मग हा दुसरा पार्ट पाहायला तुम्ही सुरुवात करू शकता. जर का कोणाला पर्सनल मेंटरशिप जी यू पी एस सी आणि एम पी एस सी दोन हजार मेन्स यू पी एस सी आणि एम पी एस सी दोन हजार पंचवीसच्या मेन्ससाठी अवेलेबल आहे, त्याच्यामध्ये आपण पेपर टू मेन्समधला आणि पी एस आय ऑप्शनल या दोन पेपरसाठी पर्सनल मेंटरशिप देतो आहे. One to one personal mentorship असेल. याचा कालावधी सहा महिन्यासाठी आहे आणि याची फी जी आहे तर ती नऊशे नव्याण्णव रुपये आहे. जर का कोणाला घ्यायची असेल ही मेंटरशिप किंवा त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं असेल, पार्टिसिपेट व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिथं माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल किंवा मेसेज करून याच्याबद्दलची अधिक माहिती देऊ घेऊ शकता. चला प्रश्नाकडे वळूया. अकरावा प्रश्न आहे, मराठीतच वाचतोय. नुकत्याच पारित झालेल्या आणि अंमलात आणल्या गेलेल्या सार्वजनिक परीक्षा गैरमाध्यमास प्रतिबंधक कायदा दोन हजार चोवीसची ध्येय आणि उद्दिष्ट काय आहेत? विद्यापीठ राज्य शिक्षण मंडळाच्या परीक्षा देखील या कायद्याअंतर्गत येतात का? प्रश्नचिन्ह आहे. अडीचशे शब्दात उत्तर लिहायचं आहे, पंधरा गुण आहे. तुम्हाला माहीत आहे की देशात ज्या मोठ्या परीक्षा होतात त्याच्यात बऱ्याचशा वेळेला चिटिंग आणि माल प्रॅक्टिसेस होते. तर याच्यावरती आळा घालण्यासाठी एक केंद्र सरकारनं कायदा आणलेला आहे. त्या कायद्याचं नाव आहे सार्वजनिक परीक्षा गैरमाध्यमास प्रतिबंध कायदा दोन हजार चोवीस. याच्यावरती प्रश्न आलेला आहे. सर्वप्रथम ज्यावेळेस तुम्ही इंट्रोडक्शन लिहाल तर या कायद्याबद्दल थोडक्यात लिहा. लोकसभेत कधी, राज्यसभेत कधी आणि राष्ट्रपतीची सही कधी झाली याच्याबद्दल तुम्ही लिहिणं त्याच्यामध्ये गरजेचं आहे. आता हे जर का मी सगळं सांगत बसलो तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे व्हिडिओ आपण पंधरा मिनिटाचाच बनवण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे हे थोडंसं सर्च करा आणि इंट्रोडक्शनमध्ये लिहा. ज्यावेळेस तुम्ही मेन बॉडीला हात घालाल तर त्या मेन बॉडीमध्ये या कायद्याचं ध्येय काय आहे, सर्वात महत्त्वाचं हा कायदा करण्यात का आला, याचं एम काय आहे, तर या कायद्याचं ध्येय आहे चिटिंग आणि माल प्रॅक्टिसेसला म्हणजेच गैरमाध्यमास प्रतिबंध कराय करायचा आहे किंवा त्याला आळा घालायचा आहे, हे या कायद्याचं मुख्य ध्येय आहे. आणि मग त्याचे उद्दिष्ट काय आहेत, का केला, कशासाठी केला, हे वगैरे लिहायचं आहे. तर आणि सर्वात महत्त्वाचा जे प्रश्नाचा उत्तरार्ध आहे तर त्याच्यामध्ये त्यांनी विचारलं आहे की बा युनिव्हर्सिटी आणि राज्याची जी स्टेट एज्युकेशन बोर्डाच्या ज्या परीक्षा आहेत तर त्याला हा कायदा लागू होतो का? तर या कायद्यामध्ये विद्यापीठं आणि स्टेट एज्युकेशन बोर्डाच्या परीक्षांचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे, हे तिथं लिहा. त्यांनी त्याच्यामध्ये विचारलेलं आहे की लागू होतो का, तर होतो असं त्याच्यामध्ये लिहायचं आहे. आणि मग तुम्ही याचं कन्क्लुजन करायचं आहे. म्हणजे आलं लक्षात, हे अडीचशे शब्द असे होत आहेत. म्हणजे जर का पंचवीस शब्दांचं इंट्रोडक्शन झालं, पंचवीस शब्दाचं कन्क्लुजन झालं, तर दोनशे शब्दाची तुम्ही मेन बॉडी लिहू शकता. आलं लक्षात? आता हे असं शब्दात लिहिलं पाहिजे का? तर यू पी एस सीने सरळ सरळ सांगितलेलं आहे, शब्द मर्यादेवरती लक्ष द्यायचं आहे. अजून एकदा मी तुम्हाला सांगतोय, आपली जी पर्सनल मेंटरशिप आहे किंवा स्पार्क दोन हजार पंचवीस नावाचा जो आपला आन्सर रायटिंगशी संबंधित इनिशिएटिव्ह आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण तुम्हाला हेच सांगतोय किंवा हेच शिकवतोय, हेच तुमच्याकडून करून घेण्याचा प्रयत्न करतोय की शब्दमर्यादा खूप महत्त्वाची आहे. आलं लक्षात? हा झाला अकरावा प्रश्न. समजलं? त्या कायद्याबद्दल लिहायचं आहे. त्या कायद्यावरचा एक व्हिडिओ आपल्याच व्ही जे सी स्टडीच्या टेली यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे. जर का तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची मी लिंक देतोय. याच्यानंतर बारावा प्रश्न आहे, खाजगीपणाचा अधिकार हा जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याच्या अंतर्गत आहे आणि घटनेच्या कलम एकवीस अंतर्गत संरक्षित आहे. स्पष्ट करायचं आहे ते कसा संरक्षित आहे. या संदर्भामध्ये गर्भातील शिशूचं पितृत्व सिद्ध करण्यासाठी करण्यात येणाऱ्या डी एन ए चाचणीशी संबंधित कायद्याची चर्चा करा. ओके, तर राईट टू प्रायव्हसी आणि डी एन ए याच्याबद्दलचा हा प्रश्न आहे. कलम एकवीस जे आहे, तर कलम एकवीस राईट टू लाईफ आहे, तुम्हाला माहीतच आहे. आणि राईट टू प्रायव्हसी म्हणजे खाजगीपणाचा अधिकार आहे, तर तो राईट टू लाईफचं एक्सटेन्शन आहे. हे कुठं सांगितलं आहे? पुट्टास्वामी केस जे आहे तर त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने किंवा सुप्रीम कोर्टाने निर्णय देताना असं सांगितलेलं आहे की राईट टू प्रायव्हसी आहे तर हा काय वेगळा अधिकार नाही आहे किंवा वेगळा हक्क नाही आहे, तर राईट टू लाईफचं एक्सटेन्शन आहे. त्याच्यामुळे राईट टू प्रायव्हसी आहे, खाजगीपणाचा अधिकार जो आहे तर तो कलम एकवीस अंतर्गतच येतो, हे सांगितलं आहे त्याच्यामध्ये. आणि हे स्पष्ट करायचं आहे तुम्हाला. आणि हे जर का तुम्हाला स्पष्ट करायचं असेल तर तुम्हाला पुट्टास्वामी केसचं जजमेंट की जो सुप्रीम कोर्टाने दिले तर ते पुट्टास्वामी केसचं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट येणं किंवा त्या उत्तरात तुमचे उत्तरामध्ये पुट्टास्वामी केसचं नाव असणं गरजेचं आहे. जर का तुम्हाला पुट्टास्वामी केसच माहीत नसेल तर तुम्ही या प्रश्नाचं उत्तर लिहूच शकणार नाही. ओके, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या मोठ्या मोठ्या क्लासमध्ये या छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या जात नाहीत, तर ते आपण सांगण्याचं तुम्हाला काम करतोय. तर सर्वप्रथम तुम्ही राईट टू लाईफ आर्टिकल एकवीस तुम्हाला माहीत पाहिजे आणि त्याच्यामध्ये पुट्टास्वामी केसमधलं जजमेंट माहीत पाहिजे की ज्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने असा निर्णय दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर प्रश्नाचा जो उत्तरार्ध आहे तर तो काय म्हणतोय, या संदर्भातील गर्भातील शिशूचं पितृत्व सिद्ध करण्यासाठी करण्यात येणाऱ्या डी एन ए चाचणी संबंधित कायदा. आता याच्याशी कायदा कोणता आहे तर P C P N D T act आहे. ओके, गर्भनिर गर्भ बालगर्भ निरो निरोध सॉरी बालगर्भ चाचणीशी संबंधित असणारा हा कायदा आहे P C P N D T act. Okay, हा कायदा कधीचा आहे न विसरता मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, हा तुम्हाला माहीत आहे. तर हे एखाद्या म्हणजे जे मूल जन्मालाच आलं नाही, जे मूल गर्भात आहे तर त्याचं ते नक्की कोणाचं मूल आहे त्याचं पितृत्व सिद्ध करणं किंवा पितृत्वाची चाचणी करणं हे तसं पाहायला गेलं तर अनइथिकलच आहे. परंतु या कायद्याअंतर्गत मात्र हे चेक करता येतं. जर का काही कॉन्ट्रोवर्सीज निर्माण झाले असतील तर पी एन डी टी ॲक्टनुसार हे पितृत्व सिद्ध करणं किंवा त्या पितृत्व सिद्ध करण्यासाठी चाचणी करता येते. ओके, तो त्या कायद्याशी संबंधित चर्चा करायची आहे. आणि जर का तुम्हाला हा पी एन डी टी ॲक्टच माहीत नसेल तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही लिहूच शकत नाही. त्याच्यामुळे P N D T act कधीच आहे नाही विसरता खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. थोडंसं गुगलिंग करा, मग तुम्हाला समजेल. आलं लक्षात? समजलं? पुढे जाऊया. तेरावा प्रश्न बघा काय म्हणतोय. केंद्र सरकारने नुकतंच केंद्र राज्य संबंधाबाबत कोणते बदल केले आहेत? केंद्र आणि राज्यामध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी आणि संघराज्य बळकट करण्यासाठी अवलंबिले जाणारे उपाय सुचवा. तुम्ही सुचवायचे. ओके, सेंटर स्टेट रिलेशन संबंधीचा हा प्रश्न आहे. रिसेंट चेंजेस गव्हर्नमेंटने काय केलेले आहेत? एक आहे दोन हजार सतराचा जी एस टी आणि दोन हजार पंधराचा नीती आयोग. अतिशय खूप महत्त्वाची गोष्टी या दोन गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने केलेल्या आहेत. तर याच्यामुळे काय होते तर धोरण निर्मितीमध्ये, पॉलिसी मेकिंगमध्ये राज्याचा डिरेक्टली सहभाग आहे. कारण नीती आयोगामध्ये राज्य आहेत, जी एस टीमध्ये सुद्धा राज्य आहेत. त्याच्यामुळे या दोन गोष्टीमध्ये राज्य आहेत. त्याच्यामुळं जी धोरण निर्मिती होईल, जी पॉलिसी मेकिंगमध्ये होईल, तर त्याच्यामध्ये राज्याचा डिरेक्टली सहभाग वाढलेला आहे. त्याच्या माध्यमातूनच वित्तीय विकेंद्रीकरण, फिस्कल डिसेंट्रलायझेशन होते आणि या माध्यमातून जे संघराज्य आहे किंवा भारताची फेडरल सिस्टीम आहे तर ती स्ट्रॉंग व्हायला मदत व्हायला लागलेली आहे. ज्यावेळेस तुम्ही सेंटर स्टेट रिलेशनबद्दल लिहाल, इंट्रोडक्शनमध्ये सेंटर स्टेट रिलेशन संबंधीचे जे दोन महत्त्वाचे कलम आहेत तर त्या कलमांचा उद्योग दोनशे पासष्ट दोनशे त्रेसष्टबद्दल लिहिणं गरजेचं आहे. आणि मग रिसेंट चेंजेस कोणते झाले जी एस टी आणि नीती आयोगाबद्दल लिहिणं गरजेचं आहे. संघराज्य व्यवस्था बळकटीकरण कसं होते तर वित्तीय विकेंद्रीकरण मोठ्या प्रमाणात घडून यायला लागलेलं आहे. तर त्याच्यामुळं जी फेडरल सिस्टीम आहे तर ती स्ट्रेंथनिंग व्हायला सुरुवात झालेली आहे आणि मग तुम्ही त्याचं कन्क्लुजन लिहू शकता. आलं लक्षात? समजलं? पुढे जाऊया. क्वेश्चन नंबर चौदा. हे मी थोडंसं फास्ट फास्ट सांगतोय कारण व्हिडिओ मोठा व्हायला नको. आणि ज्यावेळेस तुम्ही लिहून आम्हाला सेंड कराल तर त्या प्रत्येक प्रश्नाचा तुम्हाला पर्सनली इंडिव्हिज्युअली फीडबॅक दिला जाईल. आलं लक्षात? समजलं? चौदावा प्रश्न पी आय एलशी रिलेटेड आहे. भारतातील जनहित याचिकांच्या वाढीची कारणे स्पष्ट करा. त्याचा परिणाम म्हणून भारताचं सर्वोच्च न्यायालय जगातील सर्वोच्च शक्तिशाली न्यायव्यवस्था म्हणून उदयास आलं आहे, प्रश्नचिन्ह आहे. भारतातील जनहित याचिकांच्या वाढीची कारणं स्पष्ट करायची आहेत. आता ह्या P I L public interest लिटिगेशनची लिटिगेशनचा जन्म का झाला आहे तर न्यायाची पोच वाढवण्यासाठी. ओके, खातून आरा हा ही जी केस होती बिहारमध्ये, एका वकिलानं बिहारमधल्या तुरुंगातल्या काय म्हणतो आपण त्याला कैद्यांची परिस्थितीशी रिलेटेड तो रिपोर्ट प्रसिद्ध झाला होता. खातून आरा कैद्याचं नाव होतं. तर त्याच्या अंतर्गत ही पी आय एल दाखल करण्यात आली. तिथून पुढं भारतात पी आय एलला मोठं उत्तेजन मिळालेलं आहे. तर प्रश्न असा आहे, वाढीची कारणं स्पष्ट करायची आहेत आणि त्याचा परिणाम म्हणून भारताची न्यायव्यवस्था आहे तर ती जगातली सर्वात शक्तिशाली न्यायव्यवस्था म्हणून पुढे येते का, तर नक्कीच पुढे येते. आलं लक्षात? तर ती कशी येते, कारण न्यायालय पेपरमध्ये येणाऱ्या बातम्या, समाजामध्ये घडत असणाऱ्या परिस्थिती याचं निरीक्षण करून स्वतःच पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन तिथं काय करून घेतं, जाहीर म्हणजे हे करून घेतं, नोंदवून घेतं आणि त्याच्यावरती निर्णय देत असतं. आलं लक्षात? त्याच्यामुळे पोहोच किंवा भारताच्या न्यायव्यवस्थेचं जे सर्व शक्तिशाली रूप आहे तर ते समोर यायला सुरुवात झालेली आहे. आलं लक्षात? हे असं तुम्ही लिहू शकता. क्वेश्चन पंधरावा बघा, भारताची धर्मनिरपेक्ष राज्य म्हणून चर्चा करा आणि अमेरिकेच्या संविधानातील धर्मनिरपेक्ष तत्वाशी तुलना करायची आहे. म्हणजे भारताचे जे धर्मनिरपेक्षतेचे धोरण आहे तर भारत आणि अमेरिका या दोन धर्म दोन देशातल्या धर्मनिरपेक्षतेची किंवा सेक्युलरिझमची तुलना करायची आहे. भारतात सर्व धर्मांना इक्वल ट्रीटमेंट दिली जाते आणि राज्यापासून धर्म पूर्णतः फारकत करतो किंवा पूर्णतः राज्य आणि धर्म वेगळा आहे. अमेरिकेत सुद्धा पहिल्या घटना दुरुस्तीनुसार चर्च आणि स्टेट यांचं स्ट्रिक्ट सेपरेशन करण्यात आलेलं आहे. भारतातला जो धार्मिक धर्म आहे तर ती धार्मिक विविधता आहे भारतात आणि अमेरिकेत मात्र धार्मिक गोष्टीत असहभाग आहे. म्हणजे भारतात राज्य एखाद्या धर्माच्या व्यवस्थेमध्ये इन इंटरव्हेन्शन करू शकतं, परंतु ती धार्मिक विविधता म्हणून, आणि अमेरिकेत मात्र सहभागासच अमान्यता आहे किंवा धार्मिक गोष्टीत असहभाग आहे राज्याचा. तर असं यात तुम्ही या प्रश्नाचं उत्तर लिहू शकता. याच्यानंतर सोळावा प्रश्न बघा, लोककेंद्रित प्रशासन सुनिश्चित करण्यासाठी नागरिकांची सनद हा एक महत्त्वपूर्ण घटक आहे, परंतु अद्याप त्याची पूर्ण क्षमता गाठणं बाकी आहे. त्याच्या वचनपूर्तीमध्ये अडथळा आणणारे घटक ओळखा आणि त्यावर मात करण्यासाठी उपाय सुचवा. जर का तुम्ही कोणत्याही गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये गेला असेल तर तिथं पीपल्स चार्टर किंवा सिटीजन्स चार्टर किंवा नागरिकांची सनद नावाचा एक बोर्ड लावलेला असतो. त्याचं महत्त्व काय आहे? सेवा देण्यात सुधारणा करणं, सरकारी कार्यालय अधिक उत्तरदायी बनवणं हे त्याचं महत्त्व आहे. आता त्याच्यात अडथळा काय येत आहेत तर अडथळे काय येतात बघा, त्याच्याबद्दल लोकांना कमी जागरूकता आहे, अंमलबजावणीमध्ये अभाव अभाव आहे आणि काही लोक नोकरशहाच त्याच्यामध्ये इंटरेस्टेडच नाही आहेत. त्याच्यामुळे नागरिकांची सनद जी आहे, नागरिकांची सनद म्हणजे थोडक्यात काही लिहिणं गरजेचं आहे. तर नागरिकांची सनद म्हणजे काय, तर त्या पर्टिक्युलर ऑफिसमध्ये नागरिकांना कोणत्या गोष्टी मिळा मिळणार आहेत, मिळाल्या गेल्या पाहिजेत आणि नागरिकांप्रती पर्टिक्युलर त्या ऑफिसमध्ये बसणाऱ्या नोकरशहाचं कर्तव्य काय आहे, तर याच्यासंबंधी माहिती असणारी एक सनद आहे, तर त्याला आपण नागरिकांची सनद म्हणतो. याच्यामध्ये काय करू शकतो किंवा उपाय काय आहेत किंवा मेजर्स काय काय आहेत, तर सर्वात महत्त्वाचं जनजागृती मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे, लोकांपर्यंत ते पोहोचलं पाहिजे की तुम्हाला सुद्धा काही नोकरशाह अकाउंटेबल आहेत, तर ते अकाउंटेबिलिटी किंवा उत्तरदायित्व काय आहे तर ते नागरिकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात जनचळवळी उभ्या केल्या पाहिजेत, लोकांपर्यंत त्याचा ॲक्सेस पोहोचवला पाहिजे. हे वेगवेगळ्या प्रकारे आपण करू शकतो. हा झाला सोळावा प्रश्न. प्रश्न क्रमांक सतरा काय आहे बघा, सार्वजनिक आरोग्य सेवा व्यवस्थेसारख्या महत्त्वाच्या क्षेत्रात भारताने या व्यवस्थेच्या बाजारीकरणाचे दुष्परिणाम रोखण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली पाहिजे. काही उच उपाय सुचवा ज्याद्वारे राज्य तळागाळापर्यंत सार्वजनिक आरोग्य सेवेची पोहोच वाढवू शकेल. पब्लिक हेल्थ केअर सिस्टीमशी रिलेटेड हा प्रश्न आलेला आहे. त्याच्यामध्ये राज्याचा रोल बघा काय आहे. राज्याचा हस्तक्षेप आरोग्य व्यवस्थेवरती निगेटिव्ह परिणाम करतोय. म्हणजे जर का राज्यव्यवस्थे राज्याने म्हणजे इथं देशाने जर का राज्याने या पब्लिक सेक्टरमधील आरोग्यव्यवस्थेमध्ये हस्तक्षेप केला तर तो निगेटिव्ह इम्पॅक्ट पडतो आहे. आता ह्याच्यामध्ये उपाय काय आहेत बघा. प्राथमिक आरोग्य केंद्र वाढवणं, म्हणजे जे प्रायमरी हेल्थ सेक्टर आहे तर हेल्थ सेंटर आहे तर ते वाढवणं. खाजगी जी क्षेत्र आहेत किंवा खाजगी जे हॉस्पिटल आहेत तर यांना टेलिमेडिसिन म्हणजे फोनवरून जे आजारी लोक आहेत त्यांच्याशी संवाद साधणं किंवा टेलिमेडिसिन नावाचा जो नवीन इनिशिएटिव्ह सुरू झालेला आहे तर त्याच्यामध्ये खाजगी हॉस्पिटलचा किंवा दवाखान्याचा सहभाग वाढवणं. नॅशनल हेल्थ मिशन जे आहे एन एच एम तर त्याचं खूप मोठ्या प्रमाणात मजबूतीकरण करणं गरजेचं आहे. लोकसत्ताला सध्या प्रधानमंत्री आरोग्य योजना याच्याबद्दलचं एक आर्टिकल येत आहेत, जे पी नड्डा यांनी ते आर्टिकल लिहिलेले आहेत, तर ती न विसरता वाचा. इंडियन एक्सप्रेसला पहिल्यांदा ते इंग्लिशमध्ये येतात आणि लोकसत्ताला ती मराठीमध्ये येतात. जर का तुम्ही वाचत नसाल तर ती वाचा, मग तुम्हाला कळेल की पब्लिक हेल्थ सेक्टरमध्ये राज्याचा रोल काय आहे, राज्य कसं इंटरव्हेन्शन करतं आहे. ओके, आणि त्यालाच काउंटर म्हणून वेगवेगळ्या विविध लेखकांची सुद्धा आर्टिकल यायला लागलेली आहे, तर ते तुम्ही वाचा, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. याच्यानंतरचा प्रश्न अठरावा आहे, ई गव्हर्नन्स म्हणजे काय? ई गव्हर्नन्स म्हणजे केवळ सेवा वितरण प्रक्रियेत डिजिटल तंत्रज्ञानाचा नियमित वापर नाही, तर पारदर्शकता आणि उत्तरदायित्व सुनिश्चित करण्यासाठी हे बहुविध आंतरक्रियासुद्धा आहेत. या संदर्भात ई गव्हर्नन्सच्या परस्पर आंतरक्रिया सेवा प्रारूपाच्या भूमिकेचं मूल्यमापन करायचं आहे. आता ई गव्हर्नन्स म्हणजे नक्की काय हे तुम्ही सांगितलं पाहिजे, फक्त ते डिजिटलायझेशन नाही, ओके, तर त्याचा वापर करून पारदर्शकता, ट्रान्सपरन्सी आणि अकाउंटेबिलिटी वाढवणं त्याच्यामध्ये सुनिश्चित करणं गरजेचं आहे. तर हे बहुविध आंतरक्रिया म्हणजे काय, तर हे काय म्हणतो आपण त्याला, म्हणजे टू वे कम्युनिकेशन आहे हे. ओके, टू वे इंटरॅक्शन त्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे किंवा असं मॉडेल किंवा अशा मॉडेलची त्याच्यामध्ये गरज आहे. तर ही या प्रश्नाची डिमांड आहे. थोडंसं फास्ट जातोय कारण तुम्हाला आता पेपर समजला, हे तुमच्याकडं पी डी एफ दिलेले आहे किंवा ऑलरेडी तुम्ही तिथं वाचू शकता. समजलं? बघा प्रश्न एकोणीसावा काय आहे, दहशतवाद. प्रश्न एकोणीसाव्या प्रश्नाकडे चाललोय आपण. प्रश्न एकोणीसावा काय म्हणतोय पहा, दहशतवाद हा जागतिक शांतता आणि सुरक्षेसाठी मोठी धो मोठा धोका बनला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर या धोक्याला तोंड देण्यासाठी आणि कमी करण्यासाठी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची दहशतवाद विरोधी समिती, that is counter terrorism committee, आणि तिच्याशी संबंधित संस्थांच्या प्रभावीपणाचं मूल्यांकन करा. आता युनायटेड नेशनची जी सी टी सी आहे, काउंटर टेररिझम कमिटी, याची स्थापना कधी झाली? नऊ अकरा नंतर. म्हणजे बघा, भारत नऊ अकराच्या अगोदर जगाला ओरडून ओरडून सांगत होता की दहशतवाद नावाची एक समस्या आहे बाबांनो, परंतु जोपर्यंत अमेरिकेवर याचा परिणाम जाणवत नाही तोपर्यंत असं काहीच होत नाही जगात, ही सद्यस्थिती आहे.
ज्यावेळेस नऊ अकराचा अमेरिकेवरती हल्ला झाला त्यावेळेस अमेरिकेला वाटलं की नाही बाबा दहशतवाद नावाची काहीतरी गोष्ट आहे आणि मग युनायटेड नेशनमध्ये काउंटर टेररिझम कमिटीची स्थापना करण्यात आलेली आहे. त्याचा सिग्निफिकन्स काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे त्याच्याबद्दल लिहायचं आहे. त्याची परिणामकारकता, त्याचं इफेक्टिव्हनेस काय आहे. तर हा एक ग्लोबल प्लॅटफॉर्म आहे, परंतु काही देशांचा त्याच्यामध्ये इन्फ्लुअन्स आहे. ओके, त्याच्यामुळे याचं जे महत्त्व आहे तर ते खूप कमी आहे, तर त्याच्याबद्दल ह्या प्रश्नामध्ये लिहायचं आहे. ओके, समजलं. सर्वप्रथम तुम्हाला युनायटेड नेशनची काउंटर टेररिझम कमिटी काय आहे हे माहीत पाहिजे, नऊ अकराचा हल्ला माहीत पाहिजे, त्याची स्थापना कधी माहीत झाली ते पाहिजे, आणि याच्या काय म्हणतो आपण त्याला addressing and mitigating the threats in international level हे काय ह्याची परिणामकारकता वाढत नाही, तर काही देशांचा ग्लोबल प्लॅटफॉर्मवरती हे याचं लिमिटेड यश कारणीभूत आहे. शेवटचा आणि विसावा प्रश्न बघा तुमच्या स्क्रीनवरती आहे. जागतिक व्यापार आणि ऊर्जा प्रवाहावर लक्ष केंद्रित करून भारतासाठी मालदीवचं भूराजकीय आणि भूसामरिक महत्त्व यावर चर्चा करा. या संबंधाचा आंतरराष्ट्रीय स्पर्धेदरम्यान भारताच्या सागरी सुरक्षेवर आणि प्रादेशिक स्थिरतेवर कसा परिणाम होतो यावरती चर्चा करायची आहे. मालदीव आणि इंडियाच्या संबंधावरती किंवा मालदीव आणि भारताच्या संबंधावरती हा प्रश्न आलेला आहे. भारतासाठी जिओस्ट्रॅटेजिकदृष्ट्या मालदीव खूप इम्पॉर्टंट आहे. मालदीवचं स्थान आहे तर ते इंडियन ओशनमध्ये आहे आणि इंडियन ओशन हा ग्लोबल ग्लोबल ट्रेड रूट आहे, जागतिक व्यापाराचा एक मार्ग आहे. त्याच्यामध्ये मालदीवबरोबर संबंध चांगले असणे भारतासाठी खूप महत्त्वाचं आहे. भारताच्या मॅरिटाईम सिक्युरिटीसाठी आणि चायनाला काउंटर करण्यासाठी आणि इंडो पॅसिफिकमध्ये भारताचा दबदबा वाढवण्यासाठी मालदीव खूप महत्त्वाचा आहे. आलं लक्षात? हे कुठून सुरुवात झाले? कारण भारतीय पंतप्रधान अंदमान आणि निकोबारला गेले होते, तिथं ते बसले, म्हणजे एका समुद्रकिनाऱ्यावरती, भारताच्याच मालकीच्या समुद्रकिनाऱ्यावरती चेअर टाकून बसले. त्याचा इनडायरेक्टली डायरेक्टली परिणाम मालदीवमध्ये झालेला आहे, कारण मालदीवचं जे पर्यटन आहे तर ते भारतावरती चालतं आहे. परंतु मालदीवकडे दुर्लक्ष करून भारताला चालणार नाही आहे. तर हे या प्रश्नाची डिमांड आहे, तर तसं तुम्ही सप्लाय करणं गरजेचं आहे. तर हा होता प्रश्न वीस. हा होता सामान्य अध्ययन पेपर दोन U P S C C E C mains दोन हजार चोवीसमधल्या दोन हजार चोवीसमधल्या पेपर दोनचं ॲनालिसिस. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे मी अगदी डिटेलमध्ये ॲनालिसिस केलेलं नाही आहे, वरवर तुम्हाला प्रश्नाची डिमांड फक्त लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही डिमांड तुमच्या लक्षात आल्यानंतर तुम्ही प्रश्नाचं प्रश्नाच्या उत्तराचं ड्राफ्टिंग करू शकता, त्याची रचना करू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याशिवाय तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर तेही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Okay, thank you so much. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.